नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी बातमी आणि तितकीच महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला बसणार सर्वात मोठा झटका. शिंदे गटाचा आमदार आणि त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरेंच्या भेटीला. उद्धव ठाकरे यांना विनवणी करून आम्हाला पक्षात घ्या अशी सर्वांसमोर केली विनवणी. नेमकं झालंय काय आणि तो कोणता आमदार आहे ते सुद्धा सविस्तर आपण या बातमीपत्रात बघूया. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे की लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरेंचं वजन महाराष्ट्रात वाढलं. महाविकास आघाडीच्या 31 जागा निवडून आल्यामुळे विधानसभेचं सुद्धा चिन्ह काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना आता शिंदे गटाचे आमदार गोपीकिशन बाजोरिया आणि त्यांचे सुपुत्र यांनी आज उद्धव ठाकरेंची भेट घेऊन पक्षात घ्यावे अशी विनंती त्यांनी केली. मात्र ठाकरेंनी नकार दिल्याची महत्त्वाची माहितीसुद्धा आलेली आहे. त्यामुळे ज्या ज्यावेळी त्यांनी कोणी गद्दारी केली त्यांना परत पुन्हा पक्षाची दारं बंद असतील असाच संदेश ठाकरेंनी दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या बाजोरिया पिता पुत्रांना परत एकदा ठाकरेंनी आपल्या पक्षात घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.